लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची खुशखबर. आज आपल्या राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी एक खास आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे, पण काहींसाठी थोडी धक्कादायक माहितीही समोर येत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची अशी महत्त्वाकांक्षी योजना आहे जी लाखो महिलांना आर्थिक आधार देण्याचं काम करते. या योजनेचा 10वा हप्ता म्हणजेच एप्रिल 2025चा 2100 रुपयाचा हप्ता आजपासून पात्र असलेल्या लाडकी बहिणींच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. एकनाथ शिंदे साहेब काय म्हणाले, खरं म्हणजे 1500 रुपये आपण देत होतो, आता 1500 रुपयावरून 2100 रुपये आपण ते करून दिलेत, वाढलेले आहेत. इथं आपण क्लिक करणार आणि सगळ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार. आज सकाळी 10 वाजेपासून लाडकी बहिणीच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. पुढील 4 ते 5 दिवसात सर्व पात्र महिलांच्या खात्यात हा हप्ता जमा होईल असा सरकारचा दावा आहे. पण यावेळी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायला हवी, या हप्त्याचा लाभ सर्वच महिलांना मिळणार नाही. असं काय झालं? कारण सरकारने आता या योजनांसाठी नवीन आणि कठोर निकष लागू केले आहेत, ज्यामुळे काही महिलांना या योजनेतून वगळण्यात आलं आहे. ही बातमी ऐकून तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाले असतील, पण घाबरू नका, मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे की नेमकं काय घडतंय, कोणत्या गोष्टीमुळे लक्ष द्यायला हवं. आता माता भगिनींच्या अकाउंटला डायरेक्ट DBT हा करायचा आहे, त्यामुळे कुठल्याही पद्धतीची चिंता नसावी. सर्वप्रथम आपण या हप्त्याच्या वितरणाबद्दल बोलूया. आजपासून म्हणजेच 21 एप्रिल 2025पासून राज्यातील काही निवडक जिल्ह्यामध्ये हा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, खामगाव, अमरावती, यवतमाळ, वर्धा, भंडारा, चंद्रपूर, नांदेड, हिंगोली, जालना, विशेषतः म्हणजे नाशिक, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर या विभागातील महिलांना हा हप्ता सर्वप्रथम मिळेल. नाशिक विभागात नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर या 5 जिल्ह्याचा समावेश आहे. नागपूर जिल्ह्यात नागपूर विभागात नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि वर्धा हे 6 जिल्हे येतात. तर छत्रपती संभाजीनगर विभागात छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, उस्मानाबाद आणि जालना हे 8 जिल्हे आहेत. या विभागामधील महिलांना हा हप्ता प्राधान्याने मिळणार आहे, पण त्यासाठी त्यांना काही कागदपत्र तातडीने सादर करावे लागणार. याबाबत मी तुम्हाला सविस्तर सांगतो. लाडकी बहीण योजनेत बदल करण्यात येणार असल्याचं अजित पवार दादांनी सांगितलं होतं.
त्यामुळे लाडकी बहीण योजनेत बदल होणार. लाडकी बहीण योजनेत नव्या निकषाची चाळणी, नव्या निकषामुळे किती बहीण योजनेबाहेर होणार? आता थोडं या नवीन निकषाबद्दल आणि पडताळणी प्रक्रियेबद्दल बोलूया. सरकारने ठरवलं आहे की आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची काटेकोरपणे तपासणी केली जाईल. यासाठी 21 एप्रिल म्हणजे आजपासून अंगणवाडी सेविकांना गावोगावी जाऊन महिलांची चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या सेविकांना प्रत्येक गावातील लाडक्या बहिणींच्या याद्या पुरवण्यात आल्या आहेत. इतकंच नाही तर त्यांनी एक लॅपटॉप आणि वायफाय कनेक्शनही देण्यात आलं आहे, जेणेकरून त्या डिजिटल पद्धतीने ही पडताळणी करू शकतील. या पडताळणी दरम्यान अंगणवाडी सेविका काही विशिष्ट गोष्टीकडे बारकाईने लक्ष देतील. म्हणूनच मी तुम्हाला सांगत आहे, तुम्ही आता तुमचं सर्व कागदपत्रे व्यवस्थित तयार ठेवा. जर तुम्ही ही कागदपत्र नीट ठेवली नाही तर तुम्हाला या योजनेतून अपात्र ठरवलं जाऊ शकतं. ही पडताळणी प्रक्रिया पुढील 15 दिवसात तुमच्या गावात तुमच्या घरी येऊ शकते. त्यामुळे आता तयारीला लागा. या पडताळणी प्रक्रियेचे महत्त्व समजून घेणं खूप गरजेचं आहे. सरकारने ठरवलं आहे की कोणत्या महिलांनी या योजनेचा गैरफायदा घेतला आहे, कोणी अपात्र असूनही लाभ घेत आहेत, यांची संपूर्ण माहिती पुढील 1 ते 2 महिन्यात समोर येईल. यासाठी अंगणवाडी सेवकांची मदत घेतली जात आहे. या सेविकांना सरकारने काही महत्त्वाचे मुद्दे दिले आहेत, ज्यावर आधारित त्या तुमची पात्रता ठरवतील. जर तुम्ही या पडताळणी दरम्यान चुकीची माहिती दिली तर त्यांचे परिणाम खूप गंभीर होऊ शकतात. उदाहरणार्थ, तुम्हाला जुलै 2024 पासून मिळालेले सर्व हप्ते परत करावे लागतील. इतकंच नाही तर तुम्हाला दंडही भरावा लागेल. काही प्रकरणामध्ये तुमच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकतो आणि अगदी तुरुंगवासाचीही शक्यता आहे. त्यामुळे ही बाब अतिशय गांभीर्याने घ्या आणि खोटी बातमी देण्याचा प्रयत्न करू नका. आता आपण या पडताळणी प्रक्रियेच्या काही महत्त्वाच्या बाबीवर बोलूया. पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या घरासमोर किंवा तुमच्या नावावर चारचाकी वाहन आहे का याची तपासणी अंगणवाडी सेविका तुमच्या घरापुढे येऊन हे पाहतील की तुमच्या कुटुंबाच्या नावावर कोणतं वाहन आहे. जर तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल तर त्याची कसून चौकशी होईल. काही महिला असं सांगतात की त्यांचं वाहन हे त्यांच्या उपजीविकेसाठी आहे, म्हणजेच ते भाडे तत्वावर चालवतात. अशा परिस्थितीत तुमच्या वाहनाला पिवळी नंबर प्लेट असणं आवश्यक आहे. पिवळी नंबर प्लेट म्हणजेच तुमचं वाहन कर्मशील आहे. पण जर तुमच्या वाहनाला पांढरी नंबर प्लेट असेल तर ते वैयक्तिक वापरासाठी आहे आणि अशा महिलांना योजनेतून वगळलं जाऊ शकतं. इतकंच नाही तर त्यांचे हप्ते थांबवले जाऊ शकतात आणि कदाचित मागील हप्त्याची वसुलीही केली जाऊ शकते.
पण एक सकारात्मक बाब आहे, जर तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तर त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही. सरकारने स्पष्ट केलं आहे की ट्रॅक्टर योजनेतून वगळले गेलं आहे. म्हणजेच तुमच्याकडे ट्रॅक्टर असलं तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही ट्रॅक्टरसाठी काही अवजारे जसे की नांगर, रोटावेटर किंवा इतर उपकरणे सरकारच्या अनुदानावर घेतले असतील आणि ती अनुदानाची रक्कम तुमच्या नावावर असेल तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र ठरू शकतात. कारण सरकारच्या इतर योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. अंगणवाडी सेविका तुम्हाला याबाबत प्रश्न विचारतील आणि तुमच्याकडे या संबंधी सर्व माहिती उपलब्ध आहे, त्यामुळे खोटं बोलण्याचा प्रयत्न करू नका. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे तुमच्या नावावर असलेली मालमत्ता. सरकारला हे जाणून घ्यायचं आहे की तुम्ही खरोखरच गरजू आहात का. यामध्ये तुमच्या नावावर असलेली शेतजमीन, प्लॉट किंवा फ्लॅट, घर, बँका खात्यातील शिल्लक, FD, सोनं, नाणी यांचा समावेश होतो. जर तुमचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा कमी आहे तर तुमच्या नावावर लाखो रुपयाची मालमत्ता किंवा ठेवी असणं अपेक्षित नाही. अशा परिस्थितीत अंगणवाडी सेविका तुमच्या मालमत्तेची सविस्तर माहिती गोळा करतील. इतकंच नाही तर तुमच्या कुटुंबातील इतर सदस्याच्या नावावर असलेल्या मालमत्तेचीही चौकशी करू शकते. त्यामुळे याबाबत तयार राहा. जर तुम्ही याबाबत चुकीची माहिती दिली तर त्याचे परिणाम गंभीर होऊ शकतात. तिसरी बाब म्हणजे तुमच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीने गेल्या 2-3 वर्षात आयकर भरला असेल, म्हणजे इन्कम टॅक्स, याची तपासणी रेशन कार्डवर नोंदवलेल्या सर्व व्यक्ती तुमच्या कुटुंबाचा भाग मानल्या जातात. त्यामुळे जर तुमच्या कुटुंबातील कोणी आयकर भरला असेल तर त्याची अचूक माहिती द्या. आयकर विभागाकडून सरकारला याबाबत सर्व माहिती मिळालेली आहे. जर तुम्ही याबाबत खोटी माहिती दिली तर तुम्हाला योजनेतून वगळलं जाईल आणि मागील हप्त्याची वसुलीची तसेच दंडही आकारला जाऊ शकतो. त्यामुळे याबाबत काळजीपूर्वक माहिती द्या. चौथी गोष्ट म्हणजे तुमच्या कुटुंबात एकूण किती महिला आणि मुली या योजनेचा लाभ घेत आहेत याची तपासणी सरकारने यापूर्वी स्पष्ट केलं आहे की एका कुटुंबातील जास्तीत जास्त 2 महिलांना आणि 21 वर्षावरील अविवाहित मुलीला या योजनेचा लाभ मिळू शकतो. म्हणजेच एका कुटुंबात जास्तीत जास्त 3 व्यक्तींना लाभ मिळू शकतो. पण जर तुमच्या कुटुंबात यापेक्षा जास्त महिला लाभ घेत असेल तर तुम्हाला याची माहिती द्यावी लागेल. अशा परिस्थितीत अतिरिक्त महिलांना लाभ सोडावा लागेल. जर तुम्हाला लाभ सोडला नाही तर तुमच्या कुटुंबातील सर्व महिलांना अपात्र ठरवण्यात येईल. त्यामुळे याबाबत स्पष्टता ठेवा. पाचवी आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजेच तुमच्या रेशन कार्डाचा प्रकार. आपल्याकडील प्रामुख्याने 3 प्रकारचे रेशन कार्ड असतात: पिवळे रेशन कार्ड, केशरी आणि पांढरे. पिवळे रेशन कार्ड असलेल्या कुटुंबाचा वार्षिक उत्पन्न 15,000 रुपयापेक्षा कमी असतं. अशा कुटुंबांना कोणतीही अडचण येणार नाही. केशरी रेशन कार्ड असलेल्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपयापेक्षा कमी असतं, त्यांनाही फारशी अडचण येणार नाही. पण पांढरे रेशन कार्ड असलेल्या कुटुंबाची कसून चौकशी होईल. अशा कुटुंबाच्या घरात फ्रीज, वॉशिंग मशीन, TV, बंगला, अपार्टमेंट किंवा सोसायटी यासारख्या गोष्टीची तपासणी केली जाईल. जर तुमच्या घरात या सुखसोयी असतील तर अंगणवाडी सेविका असा निष्कर्ष काढू शकतात की तुमचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे. त्यानुसार तुम्हाला संशयास्पद यादीत टाकलं जाऊ शकतं. त्यामुळे या पडताळणीच्या वेळी खरं बोलणं महत्त्वाचं आहे. आता आपण या पडताळणी प्रक्रियेसाठी लागणाऱ्या दोन महत्त्वाच्या कागदपत्राबद्दल बोलूया. ही कागदपत्र राज्यातील सर्व महिलांसाठी बंधनकारक आहेत आणि ती तुम्ही आता तयार ठेवली पाहिजेत. पहिलं कागदपत्र आहे उत्पन्नाचा दाखला. हा दाखला तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे हे सिद्ध करतं. जर तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्ही पात्र ठरू शकता. पण जर तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर तुमच्या घरात चारचाकी वाहन असेल किंवा कोणी करदाता असेल तर तुम्ही योजनेतून बाहेर पडू शकता. त्यामुळे नवीन आर्थिक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला काढून ठेवा. दुसरं कागदपत्र आहे पॅन कार्ड. कदाचित काही महिलांकडे पॅन कार्ड नसेल, पण आता ते काढणं गरजेचं आहे. पॅन कार्डमुळे तुमच्या आर्थिक व्यवहाराची पारदर्शकता सिद्ध होते आणि आयकर विभागाला तुमच्या खात्यातील व्यवहाराची माहिती मिळते. जर तुमच्याकडे पॅन कार्ड असेल तर तुम्हाला एप्रिलचा हप्ता लवकर मिळण्याची शक्यता आहे. ही पडताळणी प्रक्रिया अतिशय काटेकोरपणाने राबवली जात आहे. सरकारने अंगणवाडी सेविकांसाठी 31 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आहे, जो महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये वितरित केला जाईल. यावरून तुम्हाला कल्पना येईल की सरकार या योजनेसाठी किती गंभीर आहे. आजपासून हा हप्ता फक्त 12 जिल्ह्यातील 10 बँकांमध्ये जमा होईल. जर तुम्ही या जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुम्हाला कागदपत्र तातडीने जमा करावे लागतील. इतर विभागातील महिलांना कागदपत्र जमा करण्यासाठी आणखी 4 ते 5 दिवसाचा अवधी आहे. शेवटी मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, हा सरकारचा निर्णय तुम्हाला कसा वाटतो? तुम्हाला असं वाटतं की ही पडताळणी प्रक्रिया गरजेची आहे किंवा तुम्हाला यामुळे काही अडचणी येत आहेत? लाडकी बहीण योजनेसह इतर सरकारची योजनांचा नवीन अपडेटसाठी तुम्ही आमच्याशी जोडलेले राहा. तुमच्या गावात, तुमच्या परिसरात या योजनेबाबत काय चर्चा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला एप्रिलचा हप्ता भेटला किंवा नाही भेटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
पुढील रोज नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.